बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या क्लासरूममधील म्हणजे आपल्या वर्गातील वेगवेगळ्या वस्तूंना इंग्रजीतून काय म्हणतात हे पाहणार आहोत. या वस्तूंची नावे तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहून ठेवा व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. चला पाहूया things in classroom.
B L A C K B O A R D blackboard. C H A L K chalk. D U S T E R duster. B double O K book. B E N C H bench. T I double F I N tiffin. D U S T B I N dustbin. N O T E B double O K notebook. S C H double O L B A G school bag. W A T E R B O T T L E water bottle. C A L E N D A R calendar. C O M P U T E R computer. B O O K S H E L F bookshelf. T A B L E table. M I R R O R mirror. F A N fan. G L O B E globe. C L O C K clock. C H A R T chart. C U P B O A R D cupboard. P E N S T A N D pen stand.
तर बालमित्रांनो, या व्यतिरिक्त आणखी कोणकोणत्या वस्तू तुम्हाला तुमच्या क्लासरूममध्ये म्हणजे वर्गखोलीमध्ये पाहायला मिळतात त्यांची यादी करा व त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते शोधा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व माझे चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.